श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सतरा एप्रिल संत तू भगवंताचा आहेस ही जाणीव देतात आपण कोणतेही कृत्य करीत असताना ज्या करिता हे कृत्य आरंभिले ते जसे आपल्या डोळ्यासमोर असते त्याचप्रमाणे नाम घेताना आपण नाम कशाकरिता घेतले त्याची अखंड जाणीव असावी ही जाणीव अखंड ठेवणे मी भगवंताचा आहे हे जाणणे याचेच नाव अनुसंधान ठेवणे वास्तविक आपण भगवंताचे आहोतच पण मी विषयाचा आहे असे भ्रमाने वाटू लागले संत तू विषयाचा नाहीस भगवंताचा आहेस असे सांगतात ही संतांची खरी कामगिरी आणि याकरिताच नाम घ्यायला सांगतात नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे आणि मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरिता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे तुम्हाला रामदर्शन पाहिजे म्हणता पण राम तुम्हाला ओळखता कसा येणार रामदर्शन व्हायला रामाचे अंतर काढता आले पाहिजे रामाला पक्के ओळखता आले पाहिजे याकरिता अंतकरणामध्ये पवित्रता पाहिजे शुद्ध भाव पाहिजे सर्व काही साधने केली पण जर त्यामध्ये भावच नसेल तर सार काही व्यर्थ आहे कालांतराने त्यामुळे भाव उत्पन्न होईल हे खरे पण भाव ठेवून साधने केली तर प्राप्ती लवकर होते नवविदा भक्तीमध्ये सोपी आणि मुख्य भक्ती म्हणजे अर्पण करणे हे होय आपण सर्वस्वी देवाचे होऊन राहावे म्हणजे आपण जे काही करतो ते सगळं अर्पणच होते ज्याने त्याने आपले हित ओळखून वागणे हे जरूर आहे कल्याणाचा मार्ग कुणीही दाखवील पण त्याप्रमाणे वागणे हे ज्याचे त्याच्याकडेच आहे बंधनाला खरे कारण परिस्थिती नसून आपल्या मनाची ठेवण हे आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही काळात आणि वाटतेल त्या अवस्थेमध्ये घेण्यासारखे एक भगवंताचे नाम तेवढेच आहे आहे त्या परिस्थितीमध्ये पूर्ण समाधानी राहणे ही देवाची पूर्ण कृपा होय अग्नीचा उपयोग तो करून घेणाऱ्यावर आहे तसाच देवाचा उपयोग जसा करावा तसाच होतो परमेश्वराच्या ध्यानाने सिद्धी येतात आणि सिद्धी तर त्याज्य मग परमेश्वराचे ध्यान करूच नये की काय तर ध्यान हे सिद्धी मिळवण्याकरिता करू नये परमेश्वर प्राप्ती करिता निष्काम बुद्धीने ध्यान करावे म्हणजे परमेश्वर सिद्धीचे अडथळे दूर करतो साधू सिद्धीचा उपयोग कधीही करीत नाहीत ते परमात्म स्वरूप मिळून गेलेले असतात सर्व गोष्टी ते परमात्म्यावरच सोपवतात आणि त्याच्या इच्छेनेच केव्हा केव्हा चमत्कार झाल्याचे साधूंच्या चरित्रामध्ये दिसते आजचे बोधवचन साधूजवळ कधीही व्यवहारिक गोष्टी मागू नयेत त्या प्रारब्धावर सोडाव्यात जय जय रघुवीर समर्थ